हजार जबरदस्त कुस्ती लागते या बाजूला स्वरूप फाटक आणि इंद्रजित किर्दत अशी
अरे वा, तोंडोलीचा चपळ चित्त आणि ढाण्या वाघ विजय झाला. स्वरूप फाटक कुठं आहे? हात वरती कर. शामगावचा रोज मैदान गाजवणारा, डावाचं चॅनल काढणारा आणि इंद्रजित कीर्तात अशी झुंज लागलेली आहे.
किर्दत हा करा करा कुस्ती करा.
तानाजी वस्ताद पाचशे रुपयाची दिनकर रघुनाथ मोहिते यांची कुस्ती होती. दिनकर रघुनाथ मोहिते आपलं हार्दिक स्वागत आहे. दुसरी कुस्ती बघा, साईराज पोळ कुठं आणि प्रेमराज झेले वांगीचा येतो. दोनशे रुपयाला कुस्ती लागली. शबास शबास. आणि युट्यूब चॅनल मैदानमध्ये फिरत नाहीत, एका जाग्याला बसून काही युट्यूब चॅनल करतात.
सलामीला आक्रमक होण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
शबास आहे. सचिन फौजी तिथं हा सर्व देणगीदारांनी इथे उपस्थित राहा.
जबरदस्त
तानाजी मोहिते तिथं असतात. अरे वा वा वा, निलेश वायदंडे इथे उपस्थित आहेत, त्यांचं कौतुक आहे, हार्दिक स्वागत.
निलेश वायदंडे यांचा पट्टा विजय झाला.
राजेंद्र सूर्यवंशी इकडे खेळूया.
छोट्या गटातली एक टॉपची कुस्ती या बाजूला चालू आहे. पोरांची लढण्याची आयट बघा, खेळण्याची ढब बघा. स्वरूप फाटक स्टार पैलवान आहे आणि किर्दत पैलवान सुद्धा त्याच तोला मोलाचा आहे.
आतिश मोहिते यांना प्रमोद कुमार एक दानेश्वर व्यक्ती यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत, धन्यवाद पात्र.
जबरदस्त ढाक आणि तिथंच ढाक, ढाक डावाला ढाक डावाचं प्रत्युत्तर आज प्रेक्षणीय कुस्ती करून स्वरूप फाटक विजयी झाला.
असं खिशात हात घालून पैसे झाक लावणे बघा. शुभम कोळीचा पट्टा म्हणतोय तो बघा, उडी तुझी कशी आहे,
हार्दिक अभिनंदन.
ब्रुसली सारखी पोरं तयार केली शुभमनं, धन्यवाद.
ज्यानं कासेगावची स्पर्धा गाजवली तो स्वरूप फाटक शामगावचा विजय झाला.
आणि शुभमला सुद्धा सुनील मोहिते यांनी चांगला तयार केला होता, आम्हाला माहिती आहे.
अभिनंदन.
असे ख्याती या कुस्तीची लाल मातीची शान आहे.
प्रेक्षणीय कुस्ती करून स्वरूप फाटक विजयी.
समोरून खेळीची पकड घेतलेल्या बांगडी डावाचं पोझिशन करायला.